घटना अशी घडली ही एक आमचा समाजाचा माणूस ज्यांनी मेहनत केली ते हक्काचे पैसे मागायला गेले तर त्या इतर समाजाच्या लोकांनी त्यांच्यावरती दबाव टाकून त्याला के मारझोड केली मग समोरचा जो व्यक्ती ह न्याय मागण्यासाठी जनाकुढं साहेब प्रश्न हा निर्माण होतोय तर पोलीस स्टेशनला गेलं पोलीस अधिकारी साहेब पी आय साहेबांनी त्यांना आरे तुरीची भाषा वापरून त्याला बाहेर केले इथून चालला जाण्यात मी पण तुला मारेन हा कुठला न्याय आहे हे कुठले अधिकार आहे प्रश्न हा आमच्या सा सामाजिक संघटनाला पडतोय आज पोलीस स्टेशन काय आहे साहेब म्हणून हे विषय होते आम्ही आम्हाला बोलायचे होतं आपले दत्ता पवार साहेबांसोबत परंतु आता त्यांनी सांगून दिलं मी बाहेर आहे ठीक आहे आणि याच्यावरती जर एवढ्या आठ दिवसात नाही कारवाई होणार तर आम्ही एस पी कार्यालयासमोर बेमुदत धरले आंदोलन बसणार आहे साहेब आल्यानंतर मी हो तेवढं सांगा तुम्ही निवेदन स्वीकारून अजून एक मुद्दा आहे हा एक आहे मुद्दा असा सहा महिने झाले मुलगी आहे त्यांची आई इथं आली आहे त्यांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये सहा महिन्यापूर्वी एक तक्रार अर्ज दिलेला आहे तर ती अल्पवयीन मुलीला ज्याने फूस लावून पडवून नेलंय त्या आरोपीचा पत्ता शोधसुद्धा लागलेला आहे परंतु त्या आरोपीवरती शहादा पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते अजूनही त्या आरोपी विरुद्ध कारवाई करत नाही खरं तर हा ती मुलगी जी आहे ती अल्पवयीन असल्यामुळे तिच्यावरती आता लैंगिक अत्याचार झालेलाच आहे आणि फसवून पडवून नेलेला आहे तर त्याच्यावरती पोक्सो गुन्हा दाखल होतो तीनशे शहात्तरचा बी गुन्हा दाखल होतो तो बलात्कार सारखाच झाला तो आणि याच्यामध्ये आम्ही एकंदरीत आता माहिती घेतली तर हा जो आरोपी आहे हा मराठा समाजाचा आहे तर आम्हाला हे म्हणायचं आहे की शारदा पोलीस ठाण्यामध्ये जे जे मराठा समाजासंबंधित मराठा समाजाच्या जे व्यक्ती आरोपित व्यक्ती आहेत त्यांच्या संबंधात जे ज्या केसेस येत आहेत ते तिथले जे पी आय आहेत निलेश देसले हे सगळी प्रकरणं ते दाबत आहेत थोडक्यात ॲक्शन त्यावरती घेत नाही आहे ते फक्त एकाच समाजाला घेऊन त्या पोलीस ठाण्यामध्ये काम करत आहेत ते मराठा समाजाचे जे आरोपित व्यक्ती आहेत खरोखरच त्यांनी गुन्हा केलेला आहे अशा सगळ्या आरोपींना ते संरक्षण देण्याचं तिथं काम करत आहे असा हा एक विषय आहे आणि आधी सतीश ठाकरेंनी जो विषय दिलेला आहे तो सुद्धा आदिवासी समाज आणि मराठा समाजा संबंधित आहे मराठा समाजाच्या व्यक्तींनीच आदिवासी समाजाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे तर निलेश देसले जे पोलीस निरीक्षक आहे त्यांनी या मॅटरमध्ये आरोपींना अटक न करता आ, उलट जो फिर्यादी आहे ज्याला मारहाण झालेली आहे जो जखमी अवस्थेत आहे त्या फिर्यादी व्यक्तीलाच त्यांनी लॉकअपमध्ये टाकलेलं आहे माझ्यासमोरच ही घटना घडलेली आहे ही नुसतं एकच घटना नाही याच्यापूर्वीसुद्धा शिरूर दिगरमध्ये अशीच घटना घडलेली होती ज्या फिर्यादीला त्यांनी दमदाटी करून लकृत मध्ये टाकलेला होतात तो फिर्यादी सुद्धा आज आमच्या समोर इथं आलेला आहे समक्ष आलेला आहे हा शिवीगाड केलेली आहे त्या फिर्यादीला तक्रार वारंवार सारखी घटना घडत आहेत आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांवरती अत्याचार होत आहेत तर ते हा अत्याचार करणारे कोण आहेत तर इथलं हे पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक आमच्यावरती अन्याय अत्याचार करत आहे असं आमचं एकंदरीत पूर्ण समाजामध्ये ते पसरून गेलेलं आहे तसा तसं दिसायला लागलं आहे